पुणे महापालिकासाठी अ, उद्या म्हणजे पंधरा जानेवारी रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून साडेपाच पर्यंत मतदान केला जाणार आहे. आपल्या इथे एक्केचाळीस वॉर्ड्स आहेत आणि टोटल जे नंबर ऑफ सीट्स आहे ते आपले वन सिक्स्टी सिक्स, बरोबर?
One sixty five.
हा, म्हणजे वन सिक्स्टी फाय आपल्याकडे मेंबर्स आहेत. तर या लोकांसाठी आपला हे निवडणूक होणार आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्याकडे प्रत्येक वॉर्डमध्ये चार चार लोकांची निवड करायचं आहे आणि एक वॉर्ड आहे वॉर्ड नंबर थर्टी एट, ज्या ठिकाणी पाच अ, लोकांची निवड होणार आहे. तर हा फार एक मोठा एक्सरसाइज आहे. आपल्या इथे चार हजार पेक्षा जास्त मतदान केंद्र आहे. हा, म्हणजे वन सिक्स्टी फाय आपल्याकडे मेंबर्स आहेत. तर या लोकांसाठी आपला हे निवडणूक होणार आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्याकडे प्रत्येक वॉर्डमध्ये चार चार लोकांची निवड करायचं आहे आणि एक वॉर्ड आहे वॉर्ड नंबर थर्टी एट, ज्या ठिकाणी पाच अ, लोकांची निवड. हा फार एक मोठा एक्सरसाइज आहे. आपल्या इथे चार हजार पेक्षा जास्त मतदान केंद्र आहे. या यासाठी पूर्ण महापालिका आणि बाकी डिपार्टमेंटच्या हेल्पने आम- आमच्याकडे छब्बीस हजार लोकांची नियुक्ती, म्हणजे टोटल ट्वेंटी सिक्स थाउजंड लोकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, जे इलेक्शनमध्ये वेगवेगळ्या प्रकारची ड्युटी करतायत. आपल्याकडे जिल्हा स्तरावर, सॉरी, इथे को- आपल्या कॉर्पोरेशनच्या लेवलवर सुद्धा, पीएमसीच्या लेवलवर सुद्धा आमच्याकडे नोडल ऑफिसर्स आहेत. जवळपास चाळीस अधिकारी आहेत. तर सगळे अ, जे आहे छोट्या छोट्या गोष्टीसाठी नोडल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. वॉर्ड ऑफिसर्सचा कसं आहे की आमचे ते सहाय्यक आयुक्त म्हणून काम करतायत. महसूल विभागाचे जे डेप्युटी कलेक्टर रँकचे किंवा बाकी डिपार्टमेंटचे जे सिनियर अधिकारी आहेत त्यांची नियुक्ती आर ओ म्हणून केलेली आहे. आणि एक फार वेगवेगळ्या प्रकारची गोष्टी, सर्वांना ट्रेनिंग देणे, प्रत्येक ठिकाणी काउंटिंगची व्यवस्था करणे, आपला स्ट्रॉंग रूम तयार करणे, ईव्हीएमची काय गरज आहे प्रत्येक वॉर्डला, हे सगळे नियोजन करून पूर्ण तयारी आज झालेली आहे. आज तर खरोखर पोलिंग पार्टी सुद्धा रवाना झाला आणि आपल्या आपल्या ठिकाणी गेलेला आहे. तर मात्र उद्या पुणेकरांना माझी विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने अं, उद्या साडेसात ते साडेपाच प- पर्यंत या कालावधीमध्ये तुमचा जो काही नजीकचं मतदान केंद्र तुम्हाला अलॉट केलेला आहे तिथे जाऊन तुम्ही अं, मतदान करा. आणि लोक आता जो लोक आपला हा जो फार मोठा अधिकार आहे, लोकशाहीमध्ये तुम्हाला जो अधिकार आहे त्याचा वापर करा. सिनियर सिटीजन्स, महिलांसाठी आणि बाकी आमचे दिव्यांगजन आहे, या लोकांना कुठेही अडचण येऊ नये म्हणून सगळे जे आपले मतदान केंद्र आहे ते ग्राउंड फ्लोअरवर आहे. मोठ्या प्रमाणात जो आपले जे अ, मतदान केंद्र आहे ते हाऊसिंग सोसायटीमध्ये पण आहे. लोकांना काही अडचण येणार नाही. आठशे नऊशे सरासरी एवढे मतदान अ, करणाऱ्या लोकांची संख्या धरून, गृहीत धरून एक मतदान केंद्राची रचना करण्यात आली आहे. काही अडचणीचा प्रश्न येत नाही. प्रत्येक वेळी आपण काही संख्येत अ, एक आदर्श मतदान केंद्राचा आपण हे करतो. म्हणजे आपल्याकडे चार पाच असे केंद्र असणार ज्या ठिकाणी महिलांची संख्या जास्त असेल, ज्या ठिकाणी थोडा एक वेगळे प्रकारचे एक लुक देण्याचे प्रयत्न आपण करतो. पण एवढेच नाही आहे, आमच्याकडे प्रत्येक मतदान केंद्र कसा एक चा- मतलब अ, लोकांसाठी चा- खूप चांगला असावा असं नियोजन आम्ही केलेलं आहे. नक्कीच तयारीवर मी खूप समाधानी आहे, कारण अ, एक तर कसं आहे की एक महिन्याच्या कालावधीमध्ये, त्याहीपेक्षा कम कालावधीमध्ये इतना मो- इतका मोठ्या शहरात आणि हे आपल्या इथे एकशे पासष्ट लोकांची निवड करण्यासाठी यंत्रणा आपल्याला इतके मोठी लागली आणि ते खूप वेळेवर सगळे गोष्टी झाला. वेळ कमी होता पण काम खूप चांगला झाला आणि याच्यामध्ये मला काय वाटत नाही कुठल्याही लेवलवर काही कमतरता किंवा असं काही गॅप मला दिसत नाही. अ, इथे लोकांना नजीकच्या मतदान केंद्रावर जाण्यासाठी काही आपण इथे ऍप पण लॉन्च, आपण एक त्यांना एक पोर्टल पण देतो आहे की तुम्ही याचे वापर करून तुम्हाला शोध शोध घेता येईल की तुमचे नजीक म- तुमचं मतदान केंद्र कुठे आहे. तसेच यावेळी सिंगल विंडो सिस्टम पासून शेवटपर्यंत सगळे गोष्टी खूप सुरळीत आणि अ, अबाधित पद्धतीने झालेल्या आहे.
सर, परवा मतमोजणीला पहिला निकाल कधी अपेक्षित आहे आणि शेवटचा निकाल कधी अपेक्षित आहे?
नाही, तो वेळ आम्हाला काही असं देता येत नाही. शेवटी कसं आहे की जेव्हा मोजणी सुरू करतो ते प्रत्येकांचं कसं आहे की काही काही अधिकाऱ्यांकडे टेबलची संख्या किती आहे, त्या ठिकाणी किती लोकांची नियुक्ती आहे, असंच आहे. पण मला असं वाटतं की दोन अडीच तास नंतर एक चांगल्या प्रकारे आपल्याला ट्रेंड पाहायला मिळतो आणि नक्कीच मला काय वाटतं की बारा वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत तुम्हाला चित्र नक्- नक्कीच दिसणार आहे. पण ऍक्च्युअल रिपोर्टिंग करताना आम्हाला खूप वेळ लागते. मला नाही वाटत की चार चार अ, मतलब अ, चार पाच पूर्वी ऑफिशियल रिपोर्ट आम्ही देऊ शकतो, पण त्याच्यापूर्वी आम्हाला रिझल्ट कळते की नेमके काय झालं.
Okay, thank you.